हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली. आज मी तुमच्याबरोबर होम रेमेडी शेअर करत आहे, जी खूप फायद्याची आहे आणि गरजेची आहे. त्यासाठी मी घेतलेले आहे 2 चमचे दही, 1 चमचा बेसन, 1 चिमूटभर हळद. हे सर्व मिक्स करून घ्यावे व चेहऱ्याला पूर्ण सर्कल मसाजमध्ये लावून घ्यावे, जेणेकरून चेहऱ्यावरचा काळपटपणा व टॅन नाहीसा होतो व चेहऱ्यावरती पूर्णपणे ग्लो येतो. होममेड रेमेडीज आहे, यामुळे काहीही नुकसान होणार नाही चेहऱ्याचे, याविरुद्ध फायदाच होणार आहे. याचा काहीही साईड इफेक्ट नाही. शक्यतो दही आहे ते थंड घ्यावे फ्रीजमधले. पूर्ण चेहऱ्याला अप्लाय करून घ्यावे. घरच्या घरी झटपट एक मास्क तयार होतोय. ॲब्रोला वगैरे लागलं असेल तर काढून घ्यावे, कारण हे नंतर वाळल्यानंतर काढायला त्रास होईल. आणि चेहऱ्यावरचे छोटे छोटे केससुद्धा नाहीसे होतात त्यामुळे. दही, बेसन आणि हळद हे खूप गुणकारी आहेत आणि घरच्या साहित्यापासून बनवू शकतो. 5 ते 10 मिनटं सुकून द्यायचे आहे. आता हलकेसे सुकलेले असेल की मसाज करून पूर्ण आपण चोळून काढणार आहोत हाताने. मसाज करून पूर्ण असं चोळून काढल्यामुळे छोटे छोटे केस पण चेहऱ्यावरचे नाहीसे होतात. दुसरं काही करण्याची गरज नाही. एखाद्या कार्यक्रमाला तर आपल्याला झटपट जायचे असेल, आवरायचे असेल तर ही होममेड रेमेडीज खूप फायद्याची आहे. आता पूर्ण मी काढून घेतलेले आहे. हे हलकेसे सुकले की काढून घ्यायचे, चोळून चोळून काढले की निघते.
आता थोडेसा हलका पाण्याचा हात घेऊन मी पूर्ण चोळून काढले आहे. मसाज करून पूर्ण चेहऱ्यावरचे काढावे. त्यानंतर स्वच्छ पाण्याने आपण चेहरा धुवून घेऊ शकतो. झटपट 10 मिनिटांमध्ये चेहऱ्यावरती ग्लो येतो. खूप काही पैसे खर्च होत नाहीत आपले. साधा सिंपल उपाय आहे. पूर्ण चेहरा पाण्याने धुतल्यानंतर मी पुसून घेतला आहे. पूर्ण चेहरा क्लीन करून घेतला. आणि त्यानंतर हलकेसे रोज वॉटर स्प्रे करून घ्यायचे आहे चेहऱ्यावरती. चेहरा पूर्ण क्लीन झाल्यानंतर पुसून घेतल्यानंतर पूर्ण चेहरा पुसून स्वच्छ घेतल्यानंतर हलकेसे रोज वॉटर स्प्रे करून घ्यायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा.
हे चेहऱ्यावरती रोज वॉटर आपण असेच ठेवू शकतो.